नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी अमावस्येच्या रात्री म्हणजे 17 फेब्रुवारीला तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती येणार आहे जी तुमच्यावर मंत्रतंत्र करून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. मग ती व्यक्ती नातेवाईक आहे किंवा जवळचे आहे किंवा मित्रमैत्रिणी आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला सावधगिरी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत ग्रहाची अशी भयानक आणि दुर्मिळ युती होत आहे जी गेल्या 100 वर्षात कधीही पाहिली गेली नसेल. साक्षात ही भविष्यवाणी वर्तवताना धोक्याचा इशारा दिला आहे. तुमच्या राशीचा स्वामी शनी आणि असून सध्या अशा नक्षत्रातून भ्रमण करत आहे जिथं राहूची वक्रदृष्टी पडत आहे आणि हा विनाशकारी योग तुमच्या आयुष्यात एका मोठ्या वैचारिक आणि परिस्थितीजन्य भूकंपाची नांदी आहे. तुमच्या पायाखालची जमीन सरकवणारी एखादी घटना घडणार आहे ज्याची चाहूल तुम्हाला आधीच लागली असेल, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. काहीतरी असं अघटित घडणार आहे जे तुमच्या संपूर्ण अस्तित्वाचं आव्हान देणार आहे. तुमच्या अस्तित्वालाच आव्हान दिलं गेलं असणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, राशी भविष्यामध्ये दिलेल्या संकेतानुसार या अमावस्येच्या काळोख्यात तुमच्याच नात्यातील दोन अत्यंत जवळचे चेहरे तुमच्या विनाशाचा अंतिम आराखडा तयार करत आहेत. हे दोन लोक तुमच्या रक्ताच्या नात्यातील किंवा अतिशय विश्वासातील असू शकतात, जे वरून अमृतासारखे गोड वाटतात व गोड बोलतात, पण आतून तुमच्या अंताची वाट पाहत आहेत. हे दोन शत्रू तुम्हाला संपवण्याचा, तुमच्या प्रगती रोखण्याचा आणि तुम्हाला मानसिक त्रास देण्यात गुप्त कट रचत आहेत. हा सस्पेन्स इतका गडद आहे की सत्य समोर आल्यावर तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. कोण आहेत हे दोन चेहरे आणि ते नेमकं कोणता वार करणार आहेत हे जाणून घेऊया. तुमचं अस्तित्वासाठी आता अनिवार्य झाले आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, जरी आभाळ फाटल्यासारखी परिस्थिती वाटत असली तरी एक आशेचा किरणही तुम्हाला दाखवणार आहे. या महाभूकंपानंतर आता शत्रूचा पर्दाफाशनंतर तुमच्या कुंडलीत राजयोग सक्रिय होणार आहे. त्यामुळे ही अमावस्या तुमच्या आयुष्यातील कचरा आणि कपटी माणसं साफ करण्यासाठीच आली आहे असं समजा. जर तुम्ही हा कठीण काळ धैर्याने पार केला नाही तर नशिबाचे दरवाजे अशा पद्धतीने उघडतील की तुमची प्रगती कोणीही रोखू शकणार नाही. पण हा विजय मिळवण्यासाठी तुम्हाला या युद्धाचे सर्व पैलू समजून घ्यावे लागतील.
म्हणूनच ही भविष्यवाणी शेवटपर्यंत अत्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण हा तुमचा जगण्या-मरण्याचा आणि भविष्यातील साम्राज्याचा प्रश्न आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, स्पष्ट संकेत दिला आहे की या अमावस्येला आकाशात ग्रहांचे असे जाळे विणले आहे जे तुमच्या आयुष्यात अचानक निर्णायक वळण घेऊन येईल. आतापर्यंत जे निर्णय तुम्ही भीतीने किंवा संकोचपणे पुढे ढकलले होते, ते आता अनिवार्य होतील. मग ते तुमच्या करिअरमधील बदलांचे असोत किंवा एखाद्या तुटलेल्या नात्याला कायमचा पूर्णविराम देण्याचं असो. नियती आता तुम्हाला असे काही धक्कादायक अनुभव देईल की ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. हे वळण इतकं वेगवान असेल की तुम्हाला विचार करायलाही वेळ मिळणार नाही. पण लक्षात ठेवा, हे सर्व एका मोठ्या बदलामुळे घडत आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, धनिष्ठा नक्षत्रातील या बदलामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात आणि कौटुंबिक जीवनात एक प्रकारचा भूकंप सदृश अनुभव देईल. तुमच्या प्रलंबित कामांमध्ये अचानक असे अडथळे येतील की तुमचा मार्ग तुम्हालाच बदलावा लागेल. ज्यांच्यावर तुम्ही विसंबून होता ते लोक ऐनवेळी साथ सोडू शकतात. हे सर्व तुमच्या आयुष्यातील कचरा साफ करण्यासाठी आहे. हे निर्णायक वळण तुम्हाला अशा व्यक्तींपासून दूर नेईल ज्या तुमच्या प्रगतीतील खरे अडथळे आहेत. ही वेळ भीतीची नसून तुमच्या कर्माचा हिशोब चुकता करण्याची आणि भविष्यातील नवीन पायाभरणी करण्याचा आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या सर्व गडबडीत एक अत्यंत सकारात्मक आणि सुखाची बाजू देखील लपलेली आहे. हा महासंग्राम संपल्यानंतर तुमच्या वाट्याला असे यश येईल जे तुम्ही आजवर कधीच अनुभवलं नसेल. जे निर्णय तुम्ही आता अनिश्चिततेने घेत आहात, तेच निर्णय येत्या काळासाठी सोन्याची खाण ठरणार आहेत. करिअरमध्ये अचानक मिळालेल्या नवीन संधी किंवा एखाद्या जुन्या कायदेशीर वादातून मिळणारी कायमची सुटका या काळोख्या अमावस्येनंतर मिळणारे अमृत असणार आहे. तुमची आंतरिक शक्ती जागृत होईल आणि या संकटानंतर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सामर्थ्यवान आणि श्रीमंत होऊनच बाहेर पडणार आहे, हे मात्र नक्कीच घडणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या दिव्य दृष्टीने एक अत्यंत भयानक सत्य समोर आणले आहे. तुमच्या जवळच्या वर्तुळात असे दोन चेहरे वावरत आहेत ज्यांनी तुमच्या विनाशाची संपूर्ण तयारी केलेली आहे. हे दोन लोक तुमच्या घरातील किंवा तुमच्या ऑफिसमधील असू शकतात, ज्यांच्यावर तुम्ही रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवला होता. हे लोक तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी गोड बोलतात, तुमच्या सुखात सहभागी होतात आणि अमावस्येच्या या गडद रात्रीत ते तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याच्या संधीची वाट पाहत आहेत. त्यांच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष आणि मत्सर इतका वाढला आहे की तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणं हेच आता त्यांचं एकमेव ध्येय उरलं आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या दोन व्यक्तींपैकी एक व्यक्ती तुमच्या आर्थिक बाजू कमकुवत करण्याचा कट रचत आहे, तर दुसरी व्यक्ती समाजात तुमची बदनामी करण्याचे काम करत आहे.
ही माणसं तुमचेच जवळचे असणार आहेत. ते तुमच्या गुप्त गोष्टीचा वापर करून तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचा किंवा तुम्हाला कायदेशीर संकटात अडकवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर या अमावस्येच्या काळात तुमच्यासाठी एक संधी आहे की शांत राहा, त्यांच्या हालचालीचे निरीक्षण करा. नशिबाच्या खेळात त्यांचे मुखवटे आता हळूहळू फाटायला सुरुवात झाली आहे आणि त्यांचे खरे कुरूप चेहरे तुमच्यासमोर लवकरच उघडे होणार आहेत, ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, या भयानक सत्यातही एक सकारात्मक संकेत दिला आहे. जो शत्रूचा कट उघड होणे ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी उपलब्धी ठरणार आहे. जेव्हा हे दोन लोक तुमच्या आयुष्यातून कायमचे बाहेर फेकले जातील, तेव्हा तुमच्या प्रगतीला लागलेली ही दृष्ट कायमची निघून जाणार आहे आणि या संकटामुळे तुम्हाला खऱ्या आणि खोट्या माणसांमधील फरक समजणार आहे, ज्यामुळे तुमचं भविष्य अधिकच सुरक्षित होईल. आणि या शत्रूचा पराभव हा निश्चित आहे, कारण त्यांची पापं आता भरली आहेत. हा भाग संपण्यापूर्वी लक्षात ठेवा, हे सत्य तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत आणि सतर्क आणि सामर्थ्यवान बनवण्यासाठी समोर आलेलं आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत सखोल अभ्यास करून या दोन घातक व्यक्तींचे नावाचे अत्यंत महत्त्वाचे संकेत दिले आहेत. तुमच्या राशीचा शत्रू स्थानावर मंगळ आणि राहूची दृष्टी असल्यामुळे यातील पहिल्या व्यक्तीचं नावाचं अक्षर असणार आहे स म्हणजे यस आणि अ म्हणजे ए किंवा यम म्हणजे म असण्याची दाट शक्यता आहे. तर दुसऱ्या व्यक्तीचं नाव क म्हणजे के, र म्हणजे आर किंवा व म्हणजे व्ही या अक्षरांचा समावेश असू शकतो. मग तुम्ही ओळखा, ही माणसे तुमच्या खूप जवळची असतील किंवा अतिशय हुशारीने स्वतःचा खरा चेहरा लपवलेले असतील. तर त्यांच्याशी बोलताना कमालीची सावधगिरी बाळगा आणि कारण ते तुमच्याविरुद्ध कट रचत आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, ओळखण्याची दुसरी महत्त्वाची खूण म्हणजे हे लोक तुमच्या प्रगतीबरोबर आनंद व्यक्त करतात, पण आतून डोळ्यातून तुम्हाला एक प्रकारची अस्वस्थता किंवा मत्सर स्पष्टपणे जाणवेल. अमावस्येच्या काळोखात ही माणसं स्वतःहून अशा काही चुका करतील ज्यामुळे त्यांच्या नावाचा आणि कटाचा पर्दाफाश तुमच्यासमोर आपोआप येईल. एक सल्ला आहे, तोपर्यंत तुमचं आर्थिक व्यवहार आणि महत्त्वाच्या योजना कोणाशीही शेअर करू नका. एखादा हा चेहरा उघड पडला की त्यांच्यापासून कायमचे अंतर राखा, कारण हेच तुमच्या भविष्यातील साम्राज्यासाठी आणि मानसिक शांततेसाठी सर्वात मोठं सुरक्षा कवच असणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, अत्यंत सावधगिरीचा इशारा दिला आहे की या अमावस्येला आसपास तुमच्या सभोवतालातील ऊर्जा कमालीची बदलणार आहे. तुम्हाला अचानक असे जाणवेल की तुमच्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे. ही केवळ तुमची भीती नसून निसर्गाने दिलेला इशारा आहे की तुमच्या आयुष्यात काहीतरी अघटित घडणार आहे. रात्रीच्या वेळी अचानक अस्वस्थ वाटणे, छातीत धडधड वाढणे किंवा कारणाशिवाय भीती वाटणे हे सूचित करतं की तुमच्या राशीवर राहू आणि केतूचा प्रभाव वाढला आहे. निसर्ग तुम्हाला ओरडून सांगत आहे की आता सावध होण्याची वेळ आलेली आहे. विशेषतः तुमच्या स्वप्नाबद्दल एक धक्कादायक खुलासा देखील होणार आहे. या काळात तुम्हाला अशी काही स्वप्न पडू शकतात ज्यामध्ये तुम्हाला पाणी, काळोख किंवा तुमच्या जवळच्या व्यक्ती संकटात दिसेल. काही मित्रांना तर स्वप्नात तेच दोन शत्रू वेगळ्या रूपात दिसू शकतात.
ही स्वप्न म्हणजे तुमच्या अंतर्मनात दिलेली धोक्याची घंटा आहे. या स्वप्नांचा सस्पेन्स असा आहे की त्यातील काही दृश्य येत्या काही दिवसात तुमच्या डोळ्यासमोर प्रत्यक्ष घडण्याची शक्यता आहे. हे संकेत समजून घेणारा व या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर पडू शकणार नाही. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या गूढ आणि भीतीदायक वातावरणात एक अत्यंत सकारात्मक दैवी शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे. हे सर्व त्रास तुम्हाला जागे करण्यासाठी होते. जेव्हा निसर्ग तुम्हाला एक इशारा देतो, तेव्हा तुम्हाला संकटाशी लढण्याची ताकदही देऊन जातो, ज्यामुळे तुम्हाला कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचं हे आपोआप समजणार आहे. हे संकट म्हणजे तुमच्या आयुष्यात आलेले एक फिल्टर आहे, जो केवळ चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात शिल्लक ठेवेल आणि भीतीवर मात करून पुढे जाईल त्याला साक्षात ईश्वर आशीर्वाद प्राप्त होईल. तर हे आहे कुंभ राशी तुमच्यासाठी 17 फेब्रुवारीचे अमावस्येचे राशी भविष्य. तर या दिवशी तुम्ही सतर्क राहा आणि हे राशी भविष्य इतर कुंभ राशीच्या मित्रांनाही शेअर करा, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि हे राशी भविष्य 100% खरं आहे, यातील एकही शब्द खोटा नाही. चला तर मग भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.